कोवाड इथं बजरंग दलाकडून पाकिस्तानविरोधात तीव्र निषेध. भारत सरकारने पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नाहीसं करावं. पाकिस्तानच्या सततच्या कुरापतींना उत्तर देण्यासाठी कठोर कारवाईची मागणी.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथे बजरंग दलाच्या वतीने पाकिस्तानच्या भारतविरोधी कारवायांबाबत तीव्र निषेध करण्यात आला. पाकिस्तान सातत्याने भारतावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असून भारताने यापुढे कठोर कारवाई करत पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे अशी मागणी या निषेध सभेत करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांना आणि वीर बजरंगी सुहास शेट्टी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक ओमकार सुळेभावकर आणि तालुका संयोजक अंकुश गावडे यांनी मनोगत व्यक्त करत पाकिस्तान विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, पाकिस्तानची भारतविरोधी कारवाई सतत वाढत आहे. आता केवळ निषेध पुरेसा नाही, तर कठोर निर्णय घेऊन पाकिस्तानचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणे आवश्यक आहे. या निषेध सभेच्या आयोजनाचे नियोजन बजरंग दल साप्ताहिक मिलन प्रमुख सुमित रेडेकर यांनी केले. यावेळी सूरज हुंद्रे, पुंडलिक आपके, आदित्य सुतार, आदित्य नार्वेकर, जीवन कलखामकर यांच्यासह बजरंग दलाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच होसूर आणि लकीकट्टे शाखांच्या बहुसंख्य बजरंग दल कार्यकर्त्यांनी या निषेध कार्यक्रमास विशेष सहकार्य केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.